आपण सगळेजण लक्ष्मीप्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अनेक तोडगे आणि उपायही करत असतो. आपल्या घरामध्ये स्थिर लक्ष्मी राहावी, लक्ष्मीचा चिरकाल वास आपल्या घरामध्ये राहावा यासाठी आपण कटाक्षाने प्रयत्न करत असतो. परंतु काही काही चुका आपल्या अशा असतात की ज्यामुळे आपण कितीही सेवा केल्या, लक्ष्मीप्राप्तीसाठी किती जरी प्रयत्न केले त्यामध्ये अडथळे निर्माण होतात. अडथळे हे आपल्या चुकांमुळेच निर्माण होतात. आपल्या घरामधल्या ज्या काही वस्तू आहेत त्या चुकूनही कोणाला दान करू नये. म्हणजे धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत की आपण पटकन असं कुणालाही काढून काही देऊन टाकतो. म्हणजे आपल्याला जर का मागायला कुणी आलं तर आपण आपले शेजारी वगैरे तर आपण पटकनच्या वस्तू जर का आपल्याकडे असेल तर आपण देऊन टाकतो. परंतु दान देखील काय द्यावं आणि काय देऊ नये हे देखील आपल्याला कळालं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्यांबद्दलचीच माहिती घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. म्हणजे अनेक बायकांना दान करण्याची सवय असते, मग ती दान करण्याची किंवा काही देण्याची अनेक बायकांना सवय असते. मग ती आपली जवळची जर का मैत्रीण असेल, तिला जर एखादी वस्तू आपली आवडली, समजा आपली मंगळसूत्राची डिझाईन आवडली, आपल्या बांगड्यांची डिझाईन आवडली, तर आपण म्हणतो की आता हे हा कार्यक्रम आहे, तिने जर का म्हटलं मला हवं आहे तर आपण पटकन देऊन टाकतो. परंतु आपलं जे मंगळसूत्र आहे ते चुकूनही कोणाला देऊ नये. म्हणजे आपली जी सौभाग्याची वस्तू आहे ती चुकूनही कोणाला देऊ नये. आपलं जे लग्नामध्ये घातलेलं मंगळसूत्र असतं ते देखील चुकूनही कोणाला देऊ नये. म्हणजे मंगळसूत्र हे कुठल्या स्वरूपातलं आपलं स्वतःकडचं हे दुसऱ्याला द्यायचं नाही. मग ते सोन्याचं असो किंवा साधं असो, बांगड्या देखील आपण आपल्या कधीच कुणाला घालायला देऊ नये. तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला कटाक्षाने टाळायच्या आहेत. त्यासोबतच आपल्या घरातला जो झाडू असतो तो देखील पटकन कुणाला देऊ नये. म्हणजे आपल्याकडे जर का मोलकरीण असेल, मेड असेल तर मग आपण काय म्हणतो, हा झाडू जुना झाला, तू हा घेऊन जा, तू हा वापरू शकते. परंतु झाडू ही लक्ष्मी स्वरूप मानल्या गेलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की दिवाळीच्या आपण झाडूची पूजा करत असतो, केरसुनीची पूजा करत असतो, त्यामुळे आपल्या घरातला झाडू देखील पटकन कुणाला असा काढून देऊ नये. म्हणजे एरवी आपण मंदिरामध्ये झाडू दान देतो ती वेगळी गोष्ट, तो मंदिरासाठी आपण देत असतो, सत्कार्यासाठी आपण देत असतो, परंतु आपल्या घरातला जो वापरलेला झाडू आहे तो पटकन असा कुणालाही देऊ नये, म्हणजे तो दान करू नये. त्यानंतर आपल्या घरातलं जे मीठ असते, मीठ देखील कुणाला देऊ नये, संध्याकाळच्या वेळी देऊ नये आणि तसंही मीठ कुणाला देऊ नये. मीठ देखील लक्ष्मी स्वरूप मानले गेलेलं आहे, कारण समुद्र मंथनाच्या वेळेस जेव्हा माता लक्ष्मी बाहेर आली होती त्यासोबत मीठ देखील बाहेर आलं होतं, त्यामुळे मीठ देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मीठ देखील कुणाला देऊ नये. आपल्या घरातलं जे लोणचं असते ते देखील कुणाला देऊ नये. म्हणजे त्यामागे असं म्हटलं जाते की आपण जर का लोणचं हे कुणाला दिलं तर लोणचं आंबट असते आणि त्या व्यक्तीचे आणि आपल्यातले संबंध हे खराब व्हायला लागतात, आंबटपणा यायला लागतो, त्यामुळे लोणचं कुणाला देऊ नये. दही देखील कुणाला देऊ नये. त्याचं हेच कारण आहे की दह्यामुळे दही देखील आंबट असते आणि त्या व्यक्तीचे आणि आपले जे समोरच्या व्यक्तीचे रिलेशन आहेत ते खराब व्हायला सुरुवात होतात. मग तुम्ही जर का एखाद्या वेळेस दही किंवा लोणचं दिलं तर ॲटलिस्ट त्याच्याकडे त्याच्याकडून एक दोन पाच रुपये तरी घ्या, म्हणजे रुपये तरी त्या व्यक्तीकडून आपण घ्यायला हवे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे जुने कपडे आहेत ते एकमेकांना घालायला देऊ नये. म्हणजे आता खूप जवळची मैत्रीण आहे, मग जे आपले कपडे आहेत वापरण्याचे ते आपण आपल्या मैत्रिणीला द्यायचे. तर आपली जी ऊर्जा आहे त्या कपड्यांमध्ये असते. म्हणजे जो व्यक्तीचे कुठलाही व्यक्ती असो त्याची जी ऊर्जा आहे त्या तो जो कपडे परिधान करतो किंवा तो जो कपडे वापरतो त्यामध्ये त्याची ऊर्जा असते. मग ती ऊर्जा सकारात्मक असते, त्यासोबत नकारात्मक देखील ती ऊर्जा त्या व्यक्तीच्या कपड्यामध्ये असते. मग आपण जर का आपल्या मैत्रिणीला किंवा जवळच्या व्यक्तीला जर आपण आपले क कपडे परिधान करायला दिले, वापरायला दिले, तर मग त्या आपली जी दोष असतात आपल्यामध्ये ते देखील लागत असतात आणि आपली सकारात्मक ऊर्जा देखील त्या व्यक्तीकडे जात असते. त्यामुळे आपण आपले दोष कशाला कुणाला द्यायचे? त्यामुळे आपण जे जे कपडे आहेत वापरण्याचे ते देखील कुणाला देऊ नये. मग अशा वेळी त्या कपड्यांचा आपण काय करावं? समजा खूप जुने कपडे झाले, मग तुम्ही ते कपडे एखाद्या गोरगरिबाला तुम्ही दान करू शकता, परंतु ते दान करण्याची देखील एक पद्धत आहे. ते कपडे अगोदर स्वच्छ मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच आपण ते कपडे समोरच्या व्यक्तीला दान करायचे आहे. जे कोणी खूप अतिशय गरीब आहेत तर शक शक्यतो तर कपड्यांचं जे दान असते ते नवीन कपड्यांचंच करावं. परंतु तुम्हाला जर का जुने कपडे दान करायचे असतील तर मग तुम्ही या पद्धतीने जुने जुने कपडे आहे मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून वगैरे तुम्ही ते दान करू शकता. कात्री, सुई आणि चाकू देखील पटकन कुणाला दान करू नये, कुणाला वापरायला देऊ नये. त्यामुळे समोरच्याचे आणि आपल्या मधले जे रिलेशन आहे ते देखील खराब व्हायला सुरुवात होतात. आणि धर्मशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये प्लास्टिक हे निषिद्ध मानले गेलं आहे. म्हणजे प्लास्टिक चुकूनही तुम्ही कुणालाही देऊ नका. म्हणजे आता खूप जणांना सवय असते की कुणाचं लग्न असेल किंवा काही प्रोग्राम असेल किंवा हळदी कुंकू असेल तर आपण सर्रास प्लास्टिकच्या वस्तू वापरतो किंवा प्लास्टिकच्या वस्तू आपण समोरच्या व्यक्तीला गिफ्ट करतो. तर प्लास्टिक हे वर्ज्य मानले गेलं आहे, त्यामुळे प्लास्टिक चुकूनही कुणाला देऊ नये. आणि तसंही सायंटिफिकली जर का आपण विचार केला तर प्लास्टिकच्या वस्तू वापरूच नयेत, कारण प्लास्टिक हे अतिशय हानिकारक मानले गेले आहे आपल्या हेल्थच्यासाठी, आपल्या आरोग्याच्यासाठी. त्यामुळे चुकून तुम्ही प्लास्टिक कुणाला देऊ नका. माझी अशी कळकळीची विनंती आहे की प्लास्टिकचा वापर जो आहे तो आपल्या ॲटलिस्ट किचनमधला तरी तुम्ही बंद करा. जे प्लास्टिकच्या डब्यामध्ये आपण खूप वस्तू ठेवत असतो तो प्लास्टिकचा वापर आपल्या किचनमधला जरी आपण बंद केला ना तर खूप गोष्टी म्हणजे तब्येती ज्या वगैरे बिघडतात त्या बिघडणार नाहीत. पांढरे तीळ देखील कुणाला देऊ नये. पांढरे तीळ हे भगवान श्री हरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे आणि पांढरे तीळ जर का आपण कुणाला दिले तर माता लक्ष्मी रुष्ट होते, नाराज होते, कारण ती हरिप्रिय आहे आणि जिथे भगवान श्री हरी विष्णू यां राहतात तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते आणि भगवान श्री हरी विष्णू यांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या कुणालाही देऊ नये, त्यामुळे माता लक्ष्मीचा कोप हा होत असतो. त्यामुळे पांढरे तीळ देखील कधीच कुणाला तुम्ही देऊ नका. तर ह्या काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला पाळायच्या आहेत, टाळायच्या आहेत. म्हणजे आपण असं नेहमी म्हणतो की मी एवढी सेवा केली तर त्याचं मला काहीच फळ मिळालं नाही. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्या नकळत ह्या चुका घडतात. म्हणजे असं कोणी काही जाणून बुजून काही चुका करत नसते, परंतु आपल्या नकळत त्या चुका घडतात.
आणि आपल्याला हे माहीत नसते की आपल्या शास्त्रामध्ये काय वर्ज्य मानले गेलं आहे, काय सा नाही सांगितलेलं आहे. मग अशा वेळी आपण काय करतो की आपण आपल्या घरातल्या सर्रास वस्तू म्हणजे कोणी जर आपली मैत्रीण वगैरे आली तर मग आपण पटकन त्या वस्तू देऊन टाकतो. परंतु असं करू नका. काय द्यायचं आहे आणि काय द्यायचं नाही हे आपण स्वतः थोडंसं विचार जर केला तर त्या आयुष्यातल्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय इझी होऊन जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.